रहस्यकथा 17 वेळेस पाडलेल्या सोमनाथ ज्योतिर्लिंगाची आणि प्रत्येक वेळी परत एकदा ते उभे राहिले. संपूर्ण भारतामध्ये महादेवाचे 12 ज्योतिर्लिंग स्थित आहेत. यामधील सर्वात पहिले ज्योतिर्लिंग गुजरात राज्यात सौराष्ट्र येथे अरबी समुद्राच्या तटावर स्थित आहे. हे सृष्टीतील पहिले ज्योतिर्लिंग असल्याचे मानले जाते. परकीय आक्रमणकर्त्यांनी हे मंदिर खूप वेळेस तोडले, परंतु परत हे मंदिर आपले अस्तित्व घेऊन उभे राहिले. असं सांगितलं जातं की 17 वेळेस या मंदिराची पुनर्बांधणी झालेली आहे. या मंदिराची कथा काय आहे? शिवपुराणानुसार प्रजापती दक्ष यांनी आपल्या 27 मुलींचे लग्न चंद्रदेवासोबत लावले होते. त्या सर्व पत्नींमध्ये रोहिणी नावाची पत्नी चंद्रदेवाला सर्वाधिक प्रिय होती. ही गोष्ट इतर पत्नींना आवडली नाही. ही गोष्ट त्यांनी वडील दक्ष यांना सांगितली. त्यानंतर दक्ष यांनी चंद्रदेवाला सर्व पत्नींना समान वागणूक देण्यास सांगितले, परंतु चंद्रदेव तयार झाले नाहीत. तेव्हा क्रोधित होऊन दक्ष यांनी चंद्रदेवाला क्षयरोग होण्याचा शाप दिला. या शापातून मुक्ती मिळवण्यासाठी शिवभक्त चंद्राने अरबी समुद्राच्या तटावर महादेवाची तपश्चर्या केली. चंद्रदेवाच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन mahadev प्रकट झाले आणि त्यांनी चंद्रदेवाला वरदान दिले. चंद्राने ज्या शिवलिंगाची स्थापना आणि पूजा केली ते महादेवाच्या आशीर्वादाने सोमेश्वर म्हणजेच सोमनाथ नावाने प्रसिद्ध झाले. सोमनाथ मंदिराच्या भिंतीवरील मूर्तिकाम मंदिराची भव्यता दर्शवते. स्कंदपुराणातील प्रभासखंडामध्ये उल्लेख करण्यात आला आहे की सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे नाव प्रत्येक नवीन सृष्टीमध्ये बदलत जाते. या क्रमामध्ये जेव्हा वर्तमान सृष्टीचा अंत होईल आणि ब्रह्मदेव नवीन सृष्टीची रचना करतील तेव्हा सोमनाथचे नाव प्राणनाथ असेल. प्रलयानंतर नवीन सृष्टीमध्ये सोमनाथ ज्योतिर्लिंग प्राणनाथ नावाने ओळखले जाईल. मंदिराच्या भिंतीवर महादेवासोबतच ब्रह्मा, विष्णू यांच्या मूर्ती आहेत. स्कंदपुराणातील प्रभासखंडामध्ये पार्वतीच्या एका प्रश्नाचे उत्तर देताना mahadev सांगतात की आतापर्यंत सोमनाथचे 8 नाव बदललेले आहेत. सोमनाथचे सेवक नंदी मंदिरात विराजमान होऊन महादेवाचे ध्यान करतात. स्कंदपुराणात सांगण्यात आले आहे की सृष्टीमध्ये आतापर्यंत 6 ब्रह्मा बदलले आहेत. हे 7वे ब्रह्मायुग असून यांचे नाव शतानंद आहे. mahadev सांगतात की या युगात माझे नाव सोमनाथ आहे. मागील युगात जे ब्रह्मा होते त्यांचे नाव विरंची होते. त्या युगामध्ये या शिवलिंगाचे नाव मृत्युंजय होते. स्कंदपुराणात mahadev सांगतात की दुसऱ्या युगात ब्रह्माजी पद्मभू नावाने ओळखले जात होते आणि त्यावेळी सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे नाव कालाग्निरुद्र असे होते.
तिसऱ्या ब्रह्माची सृष्टी स्वयंभू नावाची होती आणि त्यावेळी सोमनाथचे नाव अमृतेश होते. सोमनाथ मंदिराविषयी mahadev सांगतात की चौथ्या ब्रह्माचे नाव परमेष्ठी झाले तेव्हा सोमनाथ अनामय नावाने विख्यात होते. पाचवे ब्रह्मा सुरज्येष्ठ झाल्यानंतर या ज्योतिर्लिंगाचे नाव कृत्तिवास होते. सहावे ब्रह्मा हेमगर्भ झाल्यानंतर यांच्या युगात सोमनाथ भैरवनाथ नावाने प्रसिद्ध झाले. सोमनाथ मंदिर, ज्याला सोमनाथ मंदिर किंवा देव पाटण असेही म्हणतात, हे भारतातील गुजरातमधील प्रभास पाटण वेरावळ येथे स्थित असून एक हिंदू मंदिर आहे. हे हिंदूंसाठी सर्वात पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे आणि शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी ते पहिले मानले जाते. अनेक मुस्लिम राज्यकर्त्यांनी आणि आक्रमणकर्त्यांनी वारंवार नाश केल्यानंतर मंदिराची भूतकाळात अनेक वेळा पुनर्बांधणी करण्यात आली आहे. सोमनाथ मंदिराची पहिली आवृत्ती पहिल्या सहस्राब्दीच्या सुरुवातीच्या शतकापासून ते 9व्या शतकापर्यंतच्या अंदाजानुसार कधी बांधली गेली हे स्पष्ट होत नाही. भारताच्या स्वातंत्र्यानंतर अवशेष पाडण्यात आले आणि सध्याचे सोमनाथ मंदिर हिंदू वास्तुकलेच्या मारुगुर्जरा शैलीमध्ये पुनर्बांधणी करण्यात आले आहे. भारताचे पहिले गृहमंत्री वल्लभभाई पटेल यांच्या आदेशानुसार समकालीन सोमनाथ मंदिराची पुनर्बांधणी सुरू झाली. बऱ्याच इतिहासांच्या पुस्तकात आपल्याला सोमनाथ मंदिराचा इतिहास वाचायला मिळतो. त्यात असं म्हटलेलं असतं की गझनीच्या महमूदने सोमनाथ मंदिरावर छापा टाकून तेथील मौल्यवान खजिना लुटला. गुजरातमधील सोलंकी राजासाठी तो मोठा संकटाचा काळ होता. 1000 वर्षांपूर्वी सोमनाथ ही गुर्जर राज्याची धार्मिक राजधानी मानली जात होती. असं मानलं जातं की सौराष्ट्राच्या किनाऱ्यावर मंदिर असल्यामुळे या मंदिराला सोमनाथ हे नाव मिळालं. सौराष्ट्राच्या किनाऱ्यावर बांधलेल्या या मंदिराच्या भिंती समुद्राच्या लाटांनी वाहून नेल्या. हे मंदिर मोठ्या दगडी शिळेवर बांधलेलं आहे. या मंदिराचं छत आफ्रिकेतून आयात केलेल्या 56 खांबावर उभं आहे. मंदिराच्या शिखरावर 14 सोन्याचे कळस होते. जेव्हा सूर्य उगवायचा तेव्हा ते चमकायचे आणि दूर अंतरापर्यंत दिसायचे. मंदिरात बसवलेलं शिवलिंग 7 हात उंच होतं. त्यावर विविध प्राण्यांच्या प्रतिमा कोरल्या होत्या. शिवलिंगाला सजवण्यासाठी हिरेजडित मुकुट वापरला जायचा. भगवान शिवाच्या सेवकांचे प्रतीक म्हणून गर्भगृहाजवळ छतावर सोन्या चांदीच्या अनेक मूर्ती होत्या. गर्भगृहात रत्नजडित झुंबर लटकवलेले होते.
समोर एक मोठी सोनसाखळी लटकवलेली होती. मंदिराला लागूनच रत्न, सोन्याच्या चांदीच्या मूर्तींनी भरलेले भांडार होते. डॉक्टर मुहम्मद नाझीम यांच्या The Life and Times of Sultan Mahmud of Ghazni या पुस्तकात या गोष्टींचं वर्णन केलेलं आहे. इस्लामिक विद्वान अन बैरुनी आणि इब्न जाफीर यांच्या गोष्टींचा हवाला देत लुटीच्या आधी सोमनाथ मंदिर कसं होतं याचं वर्णन केलेलं आहे. सोमनाथ मंदिर शंभूप्रसाद हरिप्रसाद देसाई यांनी प्रभास याने सोमनाथ या पुस्तकात सोमनाथ मंदिराचं वर्णन केलेलं आहे. सोमनाथ मंदिर आरशाने झाकलेल्या 56 लाकडी खांबांवर बांधलेलं होतं. आतल्या खोलीत मूर्तीची स्थापना करण्यात आली. ही मूर्ती गोलाकार 5 हात उंच आणि जमिनीखाली 2 हात खोल होती. खोली दिव्यांनी उजळलेली असायची. मूर्ती सोन्याची साखळी आणि घंटांनी सजलेली होती. रात्री ठराविक वेळी ही साखळी हलायची आणि घंटा वाजवली जायची. मंदिरात अनेक सोन्याच्या मूर्ती होत्या. त्यावर अत्यंत मौल्यवान रत्नांनी जडवलेली जावनिका होती. सोमनाथाची मूर्ती सर्व भारतीय मूर्तींपैकी सर्वोत्तम आहे. पुनर्जन्माच्या सिद्धांतावर विश्वास ठेवणारे हिंदू असं मानायचे की शरीर सोडल्यानंतर आत्मा सोमनाथाची पूजा करण्यासाठी येते. इथे भाविक आपल्या मौल्यवान वस्तू अर्पण करतात. मंदिराच्या देखभालीसाठी हजारो गाव देण्यात आली होती. मंदिर अतिशय आकर्षक आणि मौल्यवान रत्नजडित असं होतं. मंदिरातील मूर्तींची पूजा करण्यासाठी आणि यात्रेकरूंसाठी 1000 ब्राह्मण येथे राहत असत. यात्रेकरूंचे मुंडन करण्यासाठी 300 नभिकांची सोय होती, असं पुस्तकात सांगितलेलं आहे. सोमनाथ मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या वेळी प्राथमिक संशोधन करणारे इतिहासकार रत्नमणीराव भीमराव यांनीही आपल्या पुस्तकात बरंच काही लिहिलं आहे. 11व्या शतकाच्या पूर्वार्धात सोमनाथाची कीर्ती भारतात पसरली होती. सोमनाथची कीर्ती देशभर पसरली होती. सोमनाथची संपत्तीही प्रचंड होती. त्यामुळे महमूदने सोमनाथाच्या प्रसिद्धी आणि संपत्तीवर डोळा ठेवला होता. सल्तनतचा विस्तार तो काळ असा होता जेव्हा तलवारीच्या जोरावर जगाच्या सीमा ठरवल्या जात. मार्च 998 मध्ये अफगाण भूमीवर गझनीच्या मैदानावर दोन भाऊ आपापसात भिडले. गझनीच्या महमूदने दिवसा युद्ध जिंकले आणि संध्याकाळी सिंहासनावर बसला. महमूद सिंहासनावर आरूढ झाल्यानंतर त्याने सुलतान ही पदवी धारण केली. ही पदवी धारण करणारा तो जगातील पहिला सम्राट होता. तो मुस्लिम खलिफाला समतुल्य मानला जातो. गझनीच्या गादीवर बसल्यानंतर सुलतानने आपल्या राज्याच्या म्हणजे सल्तनत याच्या सीमा वाढवण्याचा निर्णय घेतला. उत्तरेकडील मध्य आशियापासून दक्षिणेकडील सिंधूपर्यंत त्याने आपल्या साम्राज्याचा विस्तार केला.
महमूद तत्कालीन हिंदुस्थानाचे अनेक भाग जिंकले. तेथील मंदिरे त्याने उद्ध्वस्त केली. सोमनाथकडे प्रयाण केले. महमूद आता सोमनाथच्या दिशेने जायचे ठरवले. 18 ऑक्टोबर 1025 रोजी 30,000 सैनिकांना घेऊन सोमनाथकडे कूच केली. अरब इतिहासकार अली इब्न अल अथीर यांच्या मते महमूद गझनीपासून सौराष्ट्राच्या किनारपट्टीपर्यंत 1420 किलोमीटरचा प्रवास करून 6 जानेवारी 1026 रोजी गुजरातमधील सोमनाथला पोहोचला. सोमनाथमधील वादळी वारे. गझनीपासून सोमनाथ असा प्रवास करेपर्यंत महमूद फारसा अडथळा आला नाही. मात्र नंतर त्याला ज्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं याचं वर्णन शंभूप्रसाद देसाई यांनी त्यांच्या पुस्तकात केलं आहे. मलवपती मुंज भोर परमार चेदीराजा कर्ण सिंधराज यांच्याशी लढणारा अनहिलवाड पाटण राज्याचा राजा भीमदेव महमूदच्या प्रचंड सैन्याला घाबरत होता. भीमदेवाच्या कच्छाला जाण्याने महमूदचा मार्ग मोकळा झाला. मोढेरा येथे पोहोचल्यावर महमूदने पहिले मोठे आव्हान पेलले. मोढेरा येथे 20,000 सैनिकांनी सुलतानावर हल्ला केला. डॉक्टर नाझीम यांनी The Life and Times of Sultan Muhammad of Ghazni मध्ये लिहिलंय, सुलतानने हे युद्ध जिंकलं. शंभूप्रसाद देसाई अरब इतिहासकार अल इब्न अल अथीर यांचा हवाला देऊन लिहितात की सैनिकांनी सेनापतीशिवाय लढा दिला. मोढेराची लढाई संपुष्टात आल्याने सोमनाथवर स्वारी करणं महमूदला सोपं झालं. त्यावेळची हिंदूंची एकजूट. डॉक्टर नाझीम यांच्या मते किनाऱ्यावर एक मोठा किल्ला होता, ज्याच्या भिंतीवर मोठ्या संख्येने ब्राह्मण जमले होते. भारतीय देवतांचा अपमान करणाऱ्या सुलतानाचा नाश करण्यासाठी सोमेश्वरने त्याला सोमनाथ इथे आणलंय असा विश्वास या गटाला होता. रत्नमणी राव यांच्या म्हणण्यानुसार पहिल्या दिवसाच्या लढाईत महमूदचे अनेक सैनिक मारले गेले आणि दुसऱ्या दिवशीही असंच घडलं. गड चढण्याचा त्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला. डॉक्टर नाझीम यांच्या म्हणण्यानुसार 7 जानेवारीला सकाळी लोक महमूदच्या सैन्याचा प्रतिकार करू शकले नाहीत आणि त्यांनी माघार घेतली. त्याच दुपारनंतर महमूदचे सैनिक किल्ल्यावर पोहोचले. किल्ला सैन्याच्या ताब्यात आल्याने सोमनाथच्या रहिवाशांनी मंदिर गाठले आणि सोमनाथच्या मूर्तीची प्रार्थना केली. नंतर हिंदूंनी महमूदच्या सैन्यावर हल्ला केला. संध्याकाळी त्यांनी महमूद सैन्याला पांगवले आणि ताबा घेतलेल्या स्थानांवरून हुसकावून लावले. तिसऱ्या दिवशी महमूदच्या सैन्याने दोनदा हल्ला करून किल्ला ताब्यात घेतला. इब्न अल आथीरच्या म्हणण्यानुसार किल्ला ताब्यात घेतल्यानंतर स्थानिक गट सोमनाथच्या मंदिराजवळ आले. तिथे त्यांनी पुन्हा महमूदच्या सैनिकांवर हल्ला केला. मात्र महमूदच्या सैन्याला फार काळ प्रतिकार करावा लागला नाही. रत्नमणी राव लिहितात की महमूदला युद्ध लवकरात लवकर संपवून गझनीला परत जायचे होते.
प्रभास सोमनाथ या पुस्तकातील रत्नमणी रावांच्या मते महमूदने आपल्या सैन्यात एक लहानसे सैन्य उभे केले आणि त्यातील एकाला किल्ल्यावर तैनात केले. आजूबाजूच्या भागातून सोमनाथच्या सैनिकांना मदत पोचू नये आणि इतर तुकड्या पाठवण्यात आल्या. दरम्यान महमूदला कळलं की भीमदेव लष्करी ताकद गोळा करत आहे आणि हल्ला करायला येत आहे, म्हणून तो स्वतः त्या मार्गाने गेला. भीमदेव आणि महमूद यांच्यात घनघोर युद्ध झाले. त्यानंतर भीमदेव पुन्हा पळून गेला. त्या लढाईनंतर महमूद सोमनाथला परत आला आणि त्याने किल्ला नष्ट केला. इब्न जाफीरच्या म्हणण्यानुसार सोमनाथला वाचवण्याच्या प्रयत्नात किमान 50,000 भाविकांनी प्राण गमावले. सोमनाथच्या मंदिराचा खजिना लुटल्यानंतर महमूदने बाकी सर्व जाळण्याचा आदेश दिला. अली इब्न अल अथीर यांच्या मते मंदिराच्या लुटीमुळे सुलतानला 20 लाख दिनार मिळाले. The Life and Times of Sultan Muhammad of Ghazni याच्यानुसार महमूदला मिळालेले दिनार एकूण लुटीच्या केवळ 1/5 होते. पण इथे हे लक्षात घ्यायला हवं की लुटलेल्या खजिन्याची किंमत सांगणारा हा ग्रंथ 1931 साली लिहिला गेला होता. सोमनाथ किंवा सौराष्ट्रात गझनीशी युद्ध करणारा दुसरा राजा नव्हता. मोढेरा येथे 20,000 योद्धा मरण पावले. मात्र सोमनाथमधील खजिना मिळाल्यानंतर महमूदला वेळ वाया घालवायचा नव्हता. चोरून गझनी पळून गेला. सर हॅरॉल्ड बिबलर फोर्सबॉल यांनी लिहिलेल्या History of Kathiawad from the Earliest टाइम्सनुसार खजिना सापडताच मुहम्मदने तो लवकरात लवकर सौराष्ट्रातून नेण्याचा निर्णय घेतला. याच दरम्यान तो भीमदेवावर हल्ला करण्यासाठी कच्छला गेला. मात्र हा हल्ला गझनीने जिंकला नाही हे स्पष्ट नाही. प्रभास याने सोमनाथ या पुस्तकानुसार महमूदने सोमनाथावर हल्ला करून हिंदू राजांना धक्का दिला. माळव्याचा राजा भोज परमार, सांबवरचा विशालदेव चौहान आणि पाटणचा भीम सोलंकी यांनी महमूदने युद्धाची रणनीती आखली. त्यावेळी महमूदकडे गझनी राज्यात परतण्याचा एकच मार्ग शिल्लक राहिला होता. राजा भोज मालवणाच्या मार्गावर लढाईसाठी सज्ज होता. विशालदेव चौहान अबूसाठी तयार होता. मुहम्मद कच्छला गेल्यास त्याचा मार्ग रोखण्यासाठी भीमदेवच्या सैन्याने चांगली तयारी केली होती. पण महमूदने वाळवंटाचा मार्ग निवडला. त्याला राजाच्या हालचालींची नियमित माहिती मिळत होती. प्रभास सोमनाथ या पुस्तकानुसार महमूद ज्या मार्गाने आला होता त्याच मार्गाने तो राज्यात परत गेला नाही. कच्छच्या वाळवंटातून सिंधपर्यंत गेला.
भीमदेव हा तीन राजांपैकी सर्वात कमी शक्तिशाली होता आणि त्याचे राज्य महमूदच्या मार्गात होते. लुटलेली संपत्ती घेऊन गझनीला जाणं सोपं नव्हतं हे जाणून गझनीने भीमदेव असलेल्या किल्ल्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. The Life and Times of Sultan Mahmud of Ghazni नुसार भीमदेवाला महमूदने मारल्यानंतर त्याने कच्छ सोडले आणि सिंधला गेला. येथील मूळ रहिवासी असलेल्या भोमिया यांनी मदत मागितली, पण भोमियो सोमनाथचे भक्त होते. त्यांनी सोमनाथच्या अपमानाचा बदला म्हणून सुलतानाच्या सैन्याला वाळवंटात पराभूत केले. खंडणीच्या पैशासाठी हल्ले होत राहिले. गझनीच्या फारुख सिस्तानी पार्शियन कवीच्या म्हणण्यानुसार सुलतान अनेक दिवसांच्या भटकंतीनंतर शेवटी सिंधला पोहोचला. तथापि प्रभास याने सोमनाथ या पुस्तकानुसार येथून सुलतान थेट मनसुरा येथे पोहोचला. सुलतानला मनसुरामध्ये आश्रय आणि विश्रांती मिळू शकली नाही. त्याला तिथेही लढावे लागले. सुटलेली रक्कम ताब्यात घेण्यासाठी खफीफांनी हल्ला केला. महमूदकडे पुरेसे सैन्य नव्हते. त्यांच्याशी खफीफचा सामना करून सुलतान विजयी झाला आणि नंतर मुलतानकडे निघाला. डॉक्टर नाझीम यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलं आहे की महमूदने सिंधू पार केली आणि गझनीकडे प्रवास सुरू ठेवला. मात्र वाळवंटी प्रदेशात राहणाऱ्या जाटांनी महमूदवर हल्ला केला. यामुळे सुलतानला अनेक सैनिक गमवावे लागले. प्रभास याने सोमनाथ या पुस्तकानुसार पंजाबच्या जाटांनी महमूदला रोखले. महमूदने लुटलेला खजिना आपल्याजवळ ठेवला, पण उंट, घोडे आणि इतर प्राणी जाटांनी पळवून नेले. डॉक्टर नाझीम यांच्या मते महमूद शेवटी 2 एप्रिल 1026 रोजी गझनीला पोहोचला. सोमेश्वर मंदिराचे स्थान. सोमनाथ मंदिर गुजरातच्या सौराष्ट्र प्रदेशातील वेरावळजवळ प्रभास पाटण येथे समुद्रकिनाऱ्यालगत आहे. हे अहमदाबादच्या नैऋत्येस सुमारे 400 किलोमीटर आहे. जुनागडच्या दक्षिणेस 82 किलोमीटर आहे. सोमनाथ मंदिर वेरावळच्या प्राचीन व्यापारी बंदराजवळ स्थित आहे. गुजरातमधील तीनपैकी एक आहे, जिथून भारतीय व्यापारी वस्तूंच्या व्यापारासाठी निघाले. 11व्या शतकातील पार्शियन इतिहासकार अल बिरुनी म्हणतात की सोमनाथ इतके प्रसिद्ध झाले आहे कारण समृद्धी प्रवास करणाऱ्या लोकांसाठी ते एक बंदर होते आणि झांज, झांज म्हणजेच पूर्व आफ्रिका आणि चीन या देशातील सुफाला येथे जाणाऱ्यांसाठी ते एक स्थानक होते.
एक प्रख्यात तीर्थक्षेत्र म्हणून त्याची ख्याती मिळून त्याचे स्थान भारतीय उपखंडातील राज्यांना सुप्रसिद्ध होते. साहित्य आणि ऐतिहासिक पुरावे सूचित करतात की मध्ययुगीन काळातील वेरावळ, पाटण क्षेत्र बंदर देखील सक्रियपणे मध्य पूर्व आणि दक्षिण पूर्व आशियाशी व्यापार करत होते. यामुळे वेरावळ परिसरात तसेच मंदिराला संपत्ती आणि कीर्ती प्राप्त झाली होती. सोमनाथ म्हणजे सोमचा देव किंवा चंद्र. या जागेला प्रभासा वैभवाचे स्थान असेही म्हणतात. सोमनाथ मंदिर हे हिंदूंसाठी एक ज्योतिर्लिंग स्थान आणि तीर्थ एक पवित्र स्थान आहे. गुजरातमधील द्वारका, ओडिशातील पुरी, तमिळनाडूमधील रामेश्वरम आणि चिदंबरम यासह भारताच्या समुद्रकिनाऱ्यावरील पाच सर्वात प्रतिष्ठित स्थळांपैकी ते एक आहे. 19व्या शतकात उद्ध्वस्त स्वरूपात सापडलेले पुन्हा बांधलेले मंदिर आणि सध्याच्या मंदिरात लक्षणीय साम्य आहे. कलाकृतीसह पूर्वीच्या मंदिराचे परत केलेले भाग वापरले आहेत. नवीन मंदिराने काही जुन्या पटलांसह नवीन पटल जोडले आहेत आणि एकत्रित केले आहेत. दगडांचा रंग या दोन्हींमध्ये फरक करतो. ऐतिहासिक कलाकृती असलेले फलक आणि खांब सोमनाथ मंदिराच्या दक्षिण आणि नैऋत्य बाजूला होते आणि आढळतात.